राज्यातला मराठा आरक्षणाचा वाद आता मंडल आयोगावर येऊन ठेपलाय. मराठ्यांना कुणबी दाखले देण्याच्या GR ला विरोध करत असाल तर ओबीसींचं 27% आरक्षण रद्द करणार असा निर्वाणीचा इशारा जरांगेंनी दिलाय. मंडल आयोगाच्या अहवालालाच आव्हान देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तर मंडल आयोगाला कुणीही आव्हान देऊ शकत नाही असा दावा ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी केलाय.
रॅली काढू द्या, त्यांना सभा घेऊ द्या, ते लोकशाहीनं अधिकार दिले, घटनेनं कायद्यानं अधिकार दिले, ते घ्यावं. पण तुम्ही प्रत्येक वेळेस, आता तिसरी वेळ आहे, तुम्ही प्रत्येक वेळेस जर मराठ्यांना आरक्षण मिळालं आणि ते चॅलेंज करायला गेले आणि आता ह्या 70 वर्षानंतर लढून लढून गोरगरिबाच्या पोरानं आरक्षण नसलेल्या, नोंदी न मिळालेल्या मराठ्यांसाठी महाराष्ट्रभरातल्या त्यांच्यासाठी हा कायदा आणि अधिसूचना काढायला लावला अध्यादेश, याला जर तुम्ही पुन्हा पुन्हा चॅलेंज कराल तर नाविलाज आहे. देशातलं 27% आरक्षण आणि मंडल कमिशन चॅलेंज करणार आहे, करणार म्हणजे करणार.
जे या राज्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये 1994 पासून लागू झालं आणि त्यामुळे ओबीसींचं 27% आरक्षण रद्द होऊ शकते किंवा त्याला आम्ही न्यायालयामध्ये चॅलेंज करू अशी भाषा वापरणं ही फार हास्यास्पद आहे. ज्यांना याचं ज्ञान नाही असेच व्यक्ती अशा प्रकारची भाषा वापरू शकतो. या देशातला कुठलाही नागरिक मंडल आयोगानुसार या ओबीसी समाजाला मिळालेल्या 27% आयोगाला, 27% आरक्षणाला चॅलेंज करू शकत नाही.